आजरा ते इब्राहिमपूर मार्गे चंदगड या रस्त्याचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र या कामाला रस्त्यावर जे कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरण केले जात आहे त्या कॉन्क्रिटीकरणावर पाणी उपयोग कमी केला जात आहे. पाण्याचा माराच कमी प्रमाणात होत असल्यामुळे हा रस्ता किती दिवस टिकेल यावर आता चर्चा ऐकली जात आहे. त्याचबरोबर एका बाजूला जे काम सुरू आहे ते दुसऱ्या बाजूला ये जा करण्यासाठी मार्ग मोकळा ठेवण्यात आलेला आहे. या मार्गावर प्रचंड प्रमाणात धुळ्याचं साम्राज्य असल्यामुळे या मार्गावरून ये जा रस्ता करणाऱ्या आता रुंदीकरण बरोबरच कॉन्क्रिटीकरण होत आहे. यापूर्वी हा रस्ता डांबरीकरण केलेला होता, मात्र तो काहीसा अरुंद होता आणि भरपूर दिवसामागे खूप दिवसामागे हा रस्ता केल्यामुळे हा रस्ता आता काही ठिकाणी जागोजागी उखडला होता. गेल्या चार पाच वर्षापासून हा रस्ता रुंदीकरण आणि डांबरीकरणाच्या प्रतीक्षेत होता. आता मात्र प्रत्यक्षात या रस्त्याचे काम सुरू झाल्यामुळे एकीकडे नागरिकातून प्रवासी वर्गातून समाधान व्यक्त केले जात आहे. दुसरीकडे मात्र या रस्त्याचे काम सुरू असताना रस्त्याचे काम करण्याच्या पद्धतीवर आता लोकातून नाराजी व्यक्त केली जात आहे. आजऱ्यापासून चंदगडकडे येत असताना उजव्या बाजूचे कॉन्क्रिटीकरण अर्ध्या रस्त्यावर म्हणजे एक बाजूचे जवळजवळ पूर्णत्वाकडे आलेले आहे. हे काम सध्या इब्राहिमपूर लगत असलेल्या हद्दीपर्यंत आलेले आहे आणि त्यामुळे हा रस्ता काही कालावधीमध्ये पूर्ण होईल. मात्र या काम केलेल्या भागावर म्हणजे कॉन्क्रिटीकरणावर पाण्याचा मारा कमी असल्यामुळे हा रस्ता टिकणार का ही शंका आता व्यक्त केली जात आहे. कारण का तीव्र उन्हाळा आहे आणि कॉन्क्रीट म्हणजे सिमेंटचे जे रस्ते आहेत त्यावर मोठ्या प्रमाणात पाण्याचा मारा होणे आवश्यक आहे. पाण्याचा मारा अधिक प्रमाणात जितका होईल तितके कॉन्क्रिटीकरण मजबूत राहते, त्यामुळे रस्ते चांगले होऊ शकतात. हा जो लोकांच्यात किंवा बांधकाम करणाऱ्यांचा जो अंदाज आहे तो अशा प्रकारेचा असतो. म्हणजेच सिमेंटच्या बांधकामावर मग ते कोणत्याही प्रकारचा असो त्यावर पाण्याचा मार्गा मारा भरपूर प्रमाणात असला पाहिजे. मात्र इब्रामपूर मार्गे चंदगड आजरा हा जो रस्ता आहे या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणावर पाण्याचा मारा कमी असल्यामुळे हे कॉन्क्रिटीकरणचा हा रस्ता जास्त दिवस टिकेल का हा विषय आता चर्चेतच आलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आजरा आणि चंदगड या दोन्ही विभागाने या रस्त्यावरच्या कामासंदर्भात रोज नियमितपणे देखरेख करणे आवश्यक असून या बांधकामावर पाणी मारले जाते का याबाबत पाहणी करणे गरजेचे आहे. हा झाला एक भाग. दुसरा भाग, आजरापासून चंदगडकडे येत असताना डाव्या हाताचा जो रस्ता जो उकडून उकडण्यात आला आहे, म्हणजे एकेरी वाहतूक सध्या या भागावरून केली जात आहे. या एकेरी वाहतुकीशिवाय आजरा किंवा चंदगडला जा ये करणे होणे शक्यच नाही. त्यामुळे एकेरी वाहतूक ही सुरू जरी असली तरी त्या एकेरी बाजूला प्रचंड प्रमाणात धुळाचे धुळ्याचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. रस्ता उखडल्यामुळे जी माती आहे ती धुळीच्या कणाच्या स्वरूपात इकडे तिकडे फेकत असल्याचे आपण पाहतो. वाहने जर जात असतील तर प्रचंड प्रमाणात धुळा उडत आहे, निघत आहे आणि दुचाकी असो किंवा चारचाकी असो या वाहनावरून ये जा करणाऱ्या लोकांना या धुळ्याचा त्रास सहन करावा लागत आहे. जर ही वाहतूकसाठी हा एकेरी बाजू मोकळी सोडल्या असेल तर बांधकाम विभागाकडून पाण्याचा मारा करून घेणे आवश्यक आहे. त्यामुळे धुळ्याचे प्रमाण कमी होईल किंवा या मार्गावरून ये जा करण्यासाठीच निर्बंध तरी लावणे आवश्यक आहे. हा रस्ता पूर्ण होईपर्यंत हा मार्ग बंद ठेवल्यास बरे होईल असेही म्हणावे लागेल. हा मार्ग ये जा करण्यासाठी मोकळा ठेवल्यामुळे वाहने ये जा करत आहेत, त्यामुळे धुळीचे साम्राज्य प्रचंड प्रमाणात निर्माण झालेले आहे. या मार्गावर असलेली छोटी मोठी जी गावे आहेत त्या गावातील ग्रामस्थांना त्याचा मोठा त्रास होत आहे आणि त्यामुळे ग्रामस्थांच्याकडून तसेच प्रवासी वर्गाकडून हा एकेरी मार्ग जो सध्या चालू आहे त्या मार्गावर एकतर पाणी मारून धुळे धुळा निर्माण होणार नाही यासाठी खबरदारी घेणे आवश्यक आहे किंवा एकंदरीत एकेरी वाहतूक जी आहे ती बंद ठेवणे हे तरी काळाची गरज असल्याचे बोलले जात आहे. एकंदरीत हा मार्ग बंद ठेवून काम सुरू केले तर आवश्यक त्या बाबी पूर्त पूर्ण करता येतील. म्हणजेच पाण्यासाठी पाण्याचे टँकर ने आण करणे, खडी किंवा सिमेंटची वाहतूक करणे यासाठी जी वाहने आहेत ज्या बांधकामासाठी वापरली जात आहेत त्याचा त्यासाठी योग्य तो उपयोग होईल, ये जा करणे सोयीचे होईल. सध्या काय होत आहे, त्या मार्गावर बांधकाम करणारी बी वाहने एकेरी वाहतुकीच्या बा मार्गा बाजूकडून जात आहे, तर काही प्रवास करणारे प्रवासी वर्ग जो दुचाकी असो किंवा चारचाकीवरून असो ती वाहने जर या मार्गावरून जात जाऊ लागले आहेत तर ती वाहतुकीलाच देखील त्यांचा एकमेकांना अडथळा होत आहे. म्हणजे कामासाठी वापरले जाणारे टँकर असो, खडीचे ट्रक असो किंवा अन्य वाहने का या कामासाठी वापरले जाणारे असोत, त्या वाहनांच्यामुळे रस्ता एकेरी वाहतूक असल्यामुळे तो ब्लॉक होतो आणि पुन्हा प्रवाशांची वाहने जी आहेत ती तिथून जात असताना पुन्हा त्या ठिकाणी मोठीच अडचण निर्माण होऊन काही काळ काळासाठी कामं बंद करावी लागत असल्याचे आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे हा मार्ग एकेरी मार्ग जो सध्या चालू ठेवला आहे तो एकतर योग्य त्या पद्धतीने चालू तरी ठेवा किंवा तो पूर्णपणे बंद करून रस्ता होऊपर्यंत तो मार्ग बंद तरी करावा, म्हणजे प्रवाशांची ये जा करणाऱ्यांची कुचंबना होणार नाही. याकडे आजरा आणि चंदगड बांधकाम विभागाने लक्ष देणे गरजेचे आहे आणि यावर त्वरित अंमलबजावणी होणे आवश्यक वाटते.
पुन्हा पुन्हा एकदा सांगायचं वाटते, हा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या कामाबाबत प्रामुख्याने पाण्याचा वापर कमी होत असल्यामुळे हा रस्ता दीर्घकाळ टिकेल का यावर आताच शंका निर्माण केली जात आहे. त्यामुळे या रस्त्याच्या कामी अधिकाधिक प्रमाणात पाण्याचा वापर करून घेण्यात यावा यासाठी दोन्ही बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी रस्त्याचे होत असलेले काम प्रत्यक्षात सातत्याने पाहणे गरजेचे आहे. त्यामुळे हा रस्ता दर्जेदार होऊ शकतो, होईल आणि या रस्त्यावरून भविष्यात प्रवास सुखकर होईल. या रस्त्यामुळे चंदगड मार्गे पणजी गोवा अत्यंत जवळ पडणार आहे. त्यामुळे आजरावासियांना गोव्याला जाणे येणे या चंदगड मार्गे सोपे होणार आहे, जवळचे अंतर होणार आहे. कमी खर्चात आणि कमी वेळेत गोव्याकडे जाऊन पोहोचण्यासाठी हा मार्ग अत्यंत उपयुक्त ठरणार आहे.
धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live news करिता पाहत रहा.